दोन सप्टेंबर रोजी वर्धा जिल्ह्यातील अलीपूर येथील इंदिरा गांधी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयात कायदाविषयक विधी साक्षरता शिबिराचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये विद्यार्थिनींना कायदेविषयक महत्त्वाचे मुद्दे समजावून सांगण्यात आले. अँटी रॅगिंग कायदा, स्त्री भ्रूण हत्या, हुंडा प्रथा आणि स्त्री पुरुष भेदभाव यावर सखोल चर्चा करण्यात आली. या शिबिरात प्रमुख पाहुणे म्हणून सहदिवाणी न्यायाधीश तथा न्यायदंडाधिकारी श्री सी ए गवई, अधिवक्ता कुमारी क्षमा सुटे आणि कुमारी जेरुषा पीटर तसेच विद्यालयाच्या प्राचार्या सौ अर्चना मुंडे उपस्थित होत्या. कार्यक्रमाची सुरुवात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमा पूजनाने करण्यात आली. वृक्ष भेट देऊन मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. शिबिरात विद्यार्थ्यांना अँटी रॅगिंग कायद्याची माहिती देण्यात आली. रॅगिंगचे दुष्परिणाम, कायदेशीर कारवाई आणि शिक्षणावर होणारा परिणाम यावर सखोल मार्गदर्शन झाले. अधिवक्ता जेरुषा पीटर यांनी स्त्री भ्रूण हत्या, हुंडाबळी व स्त्री पुरुष भेद यावरील कायदे समजावून सांगितले. त्यांनी सांगितले की मुलींच्या गर्भलिंग निदानावर बंदी असून दोषींना पाच वर्षापर्यंत शिक्षा होऊ शकते. अध्यक्ष श्री गवई यांनी शिक्षणाचे महत्त्व विशद करताना भारताची प्राचीन ज्ञान